सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा. रचना श्री गुरु दत्तचरणी अर्पण. काय आहे श्रावण मासाचे महत्त्व? माऊलींनो, श्रावण मासाचे महत्त्व बघताना श्रावण आला की लगेच आपल्याला लक्षात येते तो म्हणजे श्रावणी सोमवार. आपल्या घरातील अगदी लहान थोर सगळेच श्रावणी सोमवारचे व्रत आपण करत असतो. तर आपल्याला प्रिय असणारा हा श्रावण मास साक्षात शिवशंकराला अत्यंत प्रिय असा आहे. तर जो कुणी हे श्रावणी सोमवारचे व्रत ठेवेल व शंकराला जल अर्पण करेल त्याच्या सर्व इच्छा आकांक्षा भगवान शंकर पूर्ण करतातच. तर याबद्दल पुराणामधली एक कथा खूप प्रसिद्ध आहे, ती म्हणजे आपल्याला माहीतच आहे, जेव्हा देव आणि दानव यांच्यामुळे समुद्रमंथन झाले होते व यातून चौदा रत्न निघाले होते, त्यापैकी एक होते ते हलाहल नावाचे विष, ज्यामुळे आपली सगळी सृष्टी नाश पावण्याची भीती होती. तर सृष्टीच्या रक्षणासाठी भगवान शंकरांनी हे विष प्राशन केलं, पण त्या विषाला त्यांच्या गळ्याच्या खाली उतरू नाही दिलं. त्या विषाच्या प्रभावामुळे शंकराचा कंठ निळा झाला व त्यांचे नीलकंठ हे नाव प्रसिद्ध झाले. असं म्हणलं जातं की रावण हा शंकराचा खरा भक्त होता. त्याने कावडीमध्ये गंगाजल आणलं व त्या जलाने शिवाभिषेक केला, त्यामुळे शंकरांना त्या विषापासून मुक्ती मिळाली. म्हणूनच की काय, या महिन्यात श्री श श्री भगवान शंकरांचे अनेक भक्त कावड यात्रेचे आयोजन करतात. या दरम्यान लाखो भक्त हरिद्वार आणि गंगोत्री या धामाची यात्रा करतात व गंगाजल कावडीमध्ये घेऊन येतात व शंकराला ते जल अर्पण करतात. तर अशा या भगवान शंकराच्या आवडत्या श्रावणात तीन प्रकारे त्यांचे भक्त तीन प्रकारे व्रत ठेवू शकतात किंवा ठेवतात. पहिलं म्हणजे श्रावणी सोमवाराचे व्रत, दुसरं व्रत म्हणजे सोळा सोमवाराचे व्रत आणि तिसरं व्रत म्हणजे प्रदोष व्रत. विवाहित महिला आपले वैवाहिक जीवन सुखमय व्हावे यासाठी श्रावण सोमवारचे व्रत करतात, तर अविवाहित महिला चांगला वर मिळावा यासाठी श्रावणी सोमवारचे व्रत करतात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.